व्हाईटवाला घ्यायचं.
हा, एक व्हाईटवाला घे ना.
ये इकडे.
तुमच्याकडे कोणते आहेत? ते आहेत तिथे व्हाईटच आहेत. नमस्कार, मी इंजिनियर यतीनकुमार हुले. आत्ता ज्या पॉलीहाऊसमध्ये उभा आहे ते पॉलीहाऊस मंचरमध्येच आहे, दादरा देवीच्या पायथ्याला. आणि या ठिकाणी साधारणतः एक सात आठ वर्षापूर्वी मी पॉलीहाऊसची उभारणी केली. पॉलीहाऊसची उभारणी केल्यानंतर त्यामध्ये लाल पिवळी ढोबळी या प्रकारचं, त्याच्याबरोबर इतर काकडीसारख्या व्हरायटीज पण केल्या. परंतु फ्लोरिकल्चरमध्ये चांगल्या प्रकारचं मार्केट असल्याची माहिती ज्यावेळेस मिळाली तर त्यावेळेस मग विचार केला की आपल्याला कार्नेशियन आणि जरबेरा याच्यामध्ये जाण्याच्या ऐवजी आपण शेवंतीच्या ज्या व्हरायटीज आहेत याच्यामध्ये कट फ्लॉवर्स दांडी टाईपमध्ये ज्याची विक्री केली जाते तर त्या पद्धतीच्या व्हरायटीजमध्ये जर कामकाज केलं तर मला वाटते की ते एक वेगळ्या पद्धतीचं काम होईल, अशा पद्धतीचा विचार केला. त्याची माहिती घेतली आणि माहिती घेतल्यानंतर मग लक्षात आलं की जे डेकोरेशनसाठी वापरली जाणारी जी व्हरायटी आहे त्याच्यामध्ये शेवंतीच्या खूप काही व्हरायटीज आहेत की ज्या स्प्रेड टाईपमध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये दांडी कट केली जाते वरती साधारणतः चार पाच फुलं असताना आणि त्यानंतर साधारणतः एक तीन फुटाची दांडी अशा पद्धतीने एकत्रित कलेक्शन त्याचं केलं जातं. त्याची एक बंडल बनवला जातो, साधारणतः दहा स्टिकचा एक बंडल असतो आणि हा बंडल साधारणतः आज पुणा मार्केट आणि मुंबई मार्केटमध्ये उत्तम पद्धतीने डेकोरेशन पॉईंट ऑफ व्ह्यू विकला जातो. याच्यामध्ये आत्ताची सध्याची जर परिस्थितीचा विचार केला तर साधारणतः दीडशे दोनशे अडीचशे रुपयापर्यंत तो बंडल या एक विक्रीला जातो.
किती बंडल बंडलमध्ये किती फुलं आहेत?
एका बंडलमध्ये साधारणतः दहा काड्या असतात, म्हणजे दहा स्टिक्स असतात आणि दहा स्टिकचा एक बंडल होतो आणि त्याला वरून पॉलिथिन लावलेलं असतं, ट्रान्सपरंट पॉलिथिन, आणि तो मग नंतर साधारणतः पंधरा ते वीस स्लीव्ज एकत्र टाकून त्याचं पॅकिंग बॉक्स पॅकिंग केलं जातं.
ओके.
कोरुगेटेड बॉक्स पॅकिंगमध्ये तो पुण्याला किंवा मुंबईला मार्केटमध्ये पाठवला जातो. आत्ताची सध्याचा विचार करता त्याला मार्केटची परिस्थिती सध्या चांगली आहे. माझं हे क्षेत्र आहे दहा गुंठ्याचं, परंतु याच्यामध्ये करताना मी काही बटन टाईपच्या व्हरायटीज केल्यात. त्याच्यामध्ये कलर्सचा जर विचार केला तर जवळपास बारा कलर्स त्याच्यामध्ये आहेत आणि ह्या सगळ्याच्या विचार करताना आता सध्या माझा प्लॉट साडेतीन महिन्याचा झाला आहे आणि अजून एक पंधरा वीस दिवसात संपूर्ण हार्वेस्टिंग होऊन तो माल संपेल. चार महिन्यामध्ये हे संपूर्ण पीक हार्वेस्टिंग होऊन जातं, अशा पद्धतीची ही व्हरायटी आहे. याच्यामध्ये जर विचार केला तर एक दहा गुंठ्यामध्ये माझ्या माहितीनुसार एक दोन ते अडीच लाख रुपयाचं मार्केट मिळायला पाहिजे. जर एकंदरीत सगळी जर परिस्थिती सेम राहिली तर त्या पद्धतीने उत्पादन होऊ शकेल. परंतु शेवंतीच्या बाबतीमध्ये आज आपण पाहिलं तर जी काही पारंपरिक शेवंती केली जाते त्याच्या बाबतीमध्ये पूर्ण नाराजी आहे आणि त्या पद्धतीच्या शेवंतीला सध्या मार्केट पण नाही आहे. त्यामुळं काहीतरी असं वेगळं करून आपल्याला लोकांच्या पुढे मांडता येईल, जेणेकरून तरुण पिढी आता शेतीपासून दूर जायला लागलेली आहे. त्यामुळे थोडंसं आपण जर याच्यामध्ये अशा प्रकारचे काही तंत्रज्ञान दाखवले किंवा समोर लोकांच्या समोर आली तर निश्चितपणाने त्यांच्यामध्ये सुद्धा बदल घडेल, अशा प्रकारची परिस्थिती आहे. परंतु बदल करण्यासाठी तंत्रज्ञानाची साथ किंवा तंत्रज्ञान आत्मसात करणे हे फार महत्त्वाचं आहे.
एकंदर आता ही जी व्हरायटी आहे म्हणजे कोणी सांगितली किंवा कसं लक्षात तुमच्या आलं का आपल्या भागात नाही आहे किंवा काय?
आप आपण जेव्हा ही कृषी प्रदर्शनं भरवली जातात त्या प्रदर्शनाच्या निमित्ताने आपण जेव्हा तिथं जातो त्यावेळेस निश्चितपणाने हे सगळं जे नवीन तंत्रज्ञान आहे ते आपल्याला बघायला मिळतं आणि याच्यामध्ये मग ते बघितल्यानंतर याच्यातला काय पार्ट आपण घेऊ शकतो याच्यामध्ये त्याचा विचार करता येऊ शकतो. आणि मग त्यांच्याकडून कृषी विज्ञान केंद्रासारखे जे काही आता नारायणगावचं कृषी विज्ञान केंद्र आहे, चांगल्या पद्धतीचा त्यांचा सपोर्ट असतो. तिथे टेमकर सर म्हणून आहेत, तर त्यांचाही आम्हाला चांगल्या पद्धतीचा सपोर्ट या ठिकाणी मिळतो. ते मित्रच आहेत, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी जुळून आल्या आणि त्या पद्धतीने आता हे प्रोडक्शन घेतलं
मार्केट आता सध्या कुठं पाठवता किंवा कसं ट्रान्सपोर्टची व्यवस्था कशी, किती दिवस फुल राहतं काय त्याच्याबाबत माहिती?
आहे. याच्या बाबतीत सांगायचं झालं तर हे डेकोरेशनसाठी वापरली जाणारी जी व्हरायटी आहे ह्याच्यामध्ये ही जी एक दांडी आहे ही आता काढल्यानंतर इमिजिएट पाण्यात ठेवली जाते. एक साधारणतः चार पाच तास आम्ही त्याला पाण्यात ठेवतो, त्याची बुडून खालचा बुडाचा भाग, आणि त्यानंतर मग पॅकिंग केलं जातं. साधारणतः ही एक दांडी आठ ते दहा दिवसांपर्यंत उत्तम पद्धतीने जर पाण्यात बुडवलेल्या अवस्थेत आणि अशा पद्धतीने राहिली तर ती टिकते. त्यामुळं डेकोरेशनला याचा चांगला इम्पॉर्टन्स आहे. आता इथून मार्केट हार्वेस्टिंग झाल्यानंतर पुन्हा मार्केटला नारायणगावहून वगैरे जे काही ट्रान्सपोर्ट आपलं लोकल ट्रान्सपोर्ट आहेत हे बॉक्स पॅकिंगमध्ये करून दिल्यानंतर ते घेऊन जातात. संध्याकाळी आम्ही साधारणतः आठ नऊ वाजता पॅकिंग कंप्लीट करून पुण्याला पाठवून देतो. दोन तीन तासात ते पोचतं, त्यामुळं आपल्याला मार्केटच्या बाबतीमध्ये अडचण येत नाही. मुंबई मार्केटला जास्त जर माल असेल तर जास्त उत्तम होईल, परंतु माझा सध्याचा माल दहा गुंठ्यातच असल्यामुळं मला तितकीशी काही गरज पडली नाही, परंतु त्यालासुद्धा ट्रान्सपोर्ट अवेलेबल होतं इथं.
एकंदर जर समूह शेती केली, समजा एक दहा पंधरा शेतकरी एकत्र आले आणि त्यांनी असं वज व्यवस्थित आप तुम्ही जसं नियोजन केलं तर एकत्रितपणे येऊन जर आपण हे जर फुल उत्पादन केलं आणि त्याला मार्केट जर दिलं तर चांगल्या पद्धतीने एक संघटित शेती किंवा आपल्या सामूहिक शेती म्हटली जाते, तर त्या त्या माध्यमातून अ, अनेकांना त्याचे म्हणजे पैसे मिळतील किंवा रोजगार देऊ, तर याबाबत काय आवाहन करू शकताय?
निश्चितपणाने, परंतु आपल्या शेतकरी वर्गामध्ये मला तर वाटतं नवीन पिढीच्या बाबतीमध्ये हा बदल निश्चितपणाने होऊ शकतो. जर कधी आपण ह्या ज्या गोष्टी आहेत, आता आपण ए आय तंत्रज्ञानाकडे पण चाललेलो आहे आणि त्यामुळं पारंपरिक शेतीचा विचार न करता या पद्धतीने जर करत असताना काही लिमिटेशन्स येतात. जसं आता मी म्हटलं की जर मला प्री क्लोईंग प्लांटची इथं या ठिकाणी गरज होती, पण तुम्हाला एकट्याला प्री क्लोईंग पॉईंट प्लांट एवढ्या दहा गुंठ्यासाठी करणं शक्य नाही. तर अशा परिस्थितीमध्ये जर आपण समूह शेती केली तर निश्चितपणाने सगळेजण मिळून प्री कुलिंग प्लांटसारखा देखील प्लांट या ठिकाणी जर उभा केला तर याचं लाईफ जे मी आत्ता सांगितलं याच्यामध्ये निश्चितपणाने एखाद दोन दिवस आणखी त्याचं लाईफ फुलांचं वाढू शकतं. आणि आज जर हार्वेस्टिंगला माल जरी आज काढला तरी पण तो आज मार्केटला जरी गेला नाही तरी प्री कुलिंग प्लांटमुळे तो निश्चितपणाने जास्त दिवस टिकू शकतो. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये नवीन तरुणांनी, शेतकऱ्यांच्या मुलांनी जर निश्चितपणाने जर एकत्रित समूह शेतीचा जर प्रयोग याच्यात राबवला तर त्यातही चांगली उत्पादन क्षमता आहे, हे मात्र याच्यात निश्चितपणाने सांगू.
एक्सपोर्टसाठी काय प्रयत्न होऊ शकतात का? जर जर समूह शेती झाली किंवा भविष्यात काय एक्सपोर्ट जगामध्ये काय मार्केट आहे, याचं काय सिच्युएशन आहे?
निश्चित याच्यामध्ये फुलांचं मार्केट निश्चितपणाने जर पाहिलं तर इतक्या छोट्या छोट्या गोष्टींवरती अवलंबून आहे आणि त्याच्यामध्ये इतकं रिसर्च झालेलं आहे की फुलांच्या कलर, त्याच्यामध्ये असलेले स्पॉट याच्यावरती सुद्धा त्यांचं मार्केट जास्त मोठ्या प्रमाणात व्हेरी होतं. आणि त्यामुळं जर आपल्याला एक्सपोर्ट क्वालिटीचा माल काढायचा झाला तर निश्चितपणाने जे हे तंत्रज्ञान आता सध्या आपण आत्मसात केलेलं आहे याच्यामध्ये गुणात्मक बदल करण्याची काही गरज आहे, ज्याच्यासाठी समूह शेतीच्या स्वरूपामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचे एक्सपर्ट सपोर्ट या ठिकाणी मिळू शकतो. आणि ते एक्सपोर्ट सपोर्ट मिळाला तर मग एक्सपोर्ट करण्यासाठी आप एक्सपोर्ट सपोर्ट जर मिळाला तर एक्सपोर्ट करणं काहीच अवघड नाही, कारण आपण जो काही माल आता तयार करतोय त्याच्यामध्ये काही गुणात्मक बदल होणं अपेक्षित आहे, जे हायर करण्यासाठी निश्चितपणाने एकटा दुकटा ते हायर करू शकत नाही. हा त्याच्यामागचं एक लिमिटेशन.
तर एकंदर सर्व शेतकऱ्यांना तुम्ही म्हणजे तुमचा मोबाईल नंबर सांगा, म्हणजे जर त्यांना करायचे असेल तर तुम्ही त्यांना मार्गदर्शन करू शकता. आणि आपल्या भागात जो उत्तर पुणे जिल्हा आहे, खेड, आंबेगाव, जुन्नर, खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे फुलांना मार्केट म्हणजे उत्पादन करू शकतो, हवामान चांगलं आहे. तर त्या संदर्भात लोक म्हणजे शेतकऱ्यांनी जी पारंपरिक शेती की कुठलाही मी जे म्हणजे न नफा तोटा किंवा याचा कुठलाच विचार करत नाही, फक्त तुम्ही केलं म्हणून मी केलं आणि मी केलं म्हणून त्यांनी केलं असा होतो. त्याऐवजी जर तुम्ही शेतकऱ्यांना नेमकं काय मार्गदर्शन करू शकताय?
या माध्यमातून मी ज्या तरुणांना निश्चितपणाने अशाच प्रकारचं आवाहन करेल की आपण जी पारंपरिक शेतीकडं न जाता आपण कुठंतरी आता ह्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे. आपण आत्तापर्यंत शेडनेट, त्याच्यानंतर आपण पॉली हाऊस, कंट्रोल्ड वेदर च्या पद्धतीत आपण गेलोच पाहिजे आणि त्या पद्धतीने जर शेती करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणाने आपल्याकडे बऱ्याच प्रकारच्या नवीनतम तंत्रज्ञानाचा वापर करून नवीन व्हरायटीज आणि फुलशेती असेल, फळशेती असेल याच्यामध्ये चांगले प्रयोग करता येऊ शकतात. याच्यामध्ये अशा प्रकारचा सपोर्ट निश्चितपणाने आपल्याला चांगल्या के व्ही केच्या माध्यमातून सपोर्ट मिळतो, ह्याचा मला अनुभव आहे, ज्याचा सपोर्ट घेऊनच मी यापर्यंत पॉली हाऊस आणि त्याचं स त्याचं संपूर्ण ॲटोमायझेशन देखील केलेलं आहे. निश्चितपणाने अशाच प्रकारचे प्रयोग करत असताना माझ्याकडून देखील मी ह्या तरुणांना असंच प्रकारचं आवाहन करतो की अशा प्रकारचं नवीन प्रयोग करण्यासाठी आपण पुढे यायला काही हरकत नाही. त्यासाठी मी माझा मोबाईल नंबर या ठिकाणी सांगू इच्छितो, nine eight nine triple zero double seven nine zero.
अठ्ठ्याण्णव नऊ हजार सत्याहत्तर नव्वद.
तर ठीक आहे. बघा, जे यतीनकुमार हुले आहेत, मंचरचे आहेत, स्वतः इथे इंजिनियर आहेत, परंतु कुठेही नोकरीच्या मागे न ला जाता केवळ आपली एक शेती आणि एक पतसंस्थेच्या माध्यमातून सामाजिक काम करतात आणि खूप चांगले वेगवेगळे प्रयोग असतात. म्हणजे ऊस आहे किंवा फ्लॉवर आहे, कोबी आहे, तरकारी आहे इत्यादी पिके आपल्या भागात भरपूर होतात, परंतु त्यांचं नेहमी वेगळं पण असतं. ही जी पारंपरिक पिके आहे ती घ्यायला हरकत नाही, पण त्याच्यापेक्षा नवीन नवीन जे प्रयोग आहेत ते करण्यासाठी ते नेहमी सदैव प्रयत्नशील असतात आणि अनेक शेतकऱ्यांना, युवा शेतकऱ्यांना ते मार्गदर्शन करत असतात. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना किंवा युवा युवा शेतकरी आहेत, बऱ्याच वेळा जी ओरड केली जाते का अनेक वेळा शे शेतीमध्ये परवडत नाही किंवा शेती ही तोट्याची झालेली आहे, परंतु यतीनकुमार हुले यांच्यासारखा स्वतः इंजिनियर असणारा तरुण कुठल्याही नोकरीच्या मागं न लागता त्यांनी स्वतः सिद्ध करून दाखवलं आहे. म्हणजे त्यांचं वरवर ढोबळ हे गणित नाही, तर त्यांनी सिद्ध करून दाखवलं आहे आणि तरुणांनी, युवा शेतकऱ्यांनीसुद्धा त्यामध्ये सहभाग घ्यावा यासाठी त्यांनी आवाहन केलेलं आहे. तर पाहूया आता कोणते शेतकरी कशा पद्धतीने त्यांना संपर्क करतात. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, मंचर.